उन्हाळ्यामध्ये कुठलीही भाजी करा त्याला चवच नाही, कुठलीही भाजी खावीशीच वाटत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही ही झटपट होणारी म्हणजे फक्त एक मिनिटाच्या आत तयार होणारी मस्त चटकदार आणि चटपटीत कांद्याची चटणी ट्राय करू शकता. ही चटणी अगदी झटपट बनते, चवीला एवढी छान लागते की तुम्ही भाजी नसताना सुद्धा या चटणीसोबत एक ऐवजी दोन भाकरी खाल. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही चटणी करण्यासाठी इथे मी दोन मोठे कांदे घेतले आहेत. आता हे कांदे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. त्यासाठी कांद्याचं जे देठ आहे आणि जो समोरचा भाग आहे तो काढून टाकायचा. कांद्याची सालसुद्धा काढायची. कांद्याचे दोन भाग करायचे आणि कांद्याची जी साल आहे ती काढून टाकायची. दुसऱ्याही कांद्याची साल मी काढून घेतली. आता हे कांदे आपल्याला छान कापून घ्यायचे, खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त जाडे नाही, असे मध्यम आकाराचे हे कांदे इथे कापून घेतलेले आहेत. तर दोन्ही कांदे याच पद्धतीने कापून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने खूप जास्त जाडे नाही, खूप जास्त बारीकही नाही, असे हे कांदे इथे मी कापून घेतले. आता इथे कोथिंबीर घेतली आहे, तर कोथिंबीरसुद्धा छान बारीक अशी कापून घ्यायची. ही जी चटणी आहे ना ही खूपच कमी साहित्यामध्ये बनते आणि अगदी झटपट तयार होते, चवीला खूपच छान लागते. मी तर म्हणे तुम्ही या उन्हाळ्यामध्ये ही चटणी एक वेळ नक्की ट्राय करा. आता इथे मी पाव वाटी शेंगदाणे छान खमंग भाजून घेतले, नंतर त्याची साल काढून घेतली. आता हे छान भाजून घेतलेले शेंगदाणे आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शक बारीक करू शकता, परंतु शेंगदाणे खूप जास्त बारीक नाही करायचे. अशा पद्धतीने जाडसर असा कूट आपल्याला शेंगदाण्याचा हवा आहे. आता एका भांड्यामध्ये कापून घेतलेला कांदा आणि त्यावरती एक अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे, म्हणजे चटणी खूप छान लागते आणि कांद्याला जो वास लागतो, उग्र वास, तो सुद्धा कमी होतो. लिंबू पिळून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं जाडसर असं कूट घालणार आहोत. पाव वाटी शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये घातलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, छोट्या चमच्याने पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाव चमचा जिरेपूड घातली आहे. आता तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलं. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. छान जिरे मोहरी तडतडले की हा जो गरम गरम तडका आहे हा चटणीवरती ओतायचा. यावरती भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि आता ही चटणी मिक्स करून घ्यायची. वाव, खूपच मस्त अशी ही चटणी झाली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. चवीलासुद्धा ही चटणी खूपच छान लागते, अगदी झटपट तयार होते. शिळ्या किंवा गरम भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत, थालीपीठसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही चटणी तुम्ही करू शकता. चटणी थोडा वेळ घरामध्ये राहिली तरीही चटणीला वास लागत नाही. आपण यामध्ये लिंबाचा रस वगैरे घातल्यामुळे चटणी चवीला खूपच छान लागते. तर तुम्हीसुद्धा घरी हीच कांद्याची चटणी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
तर तुम्हाला आजची कांद्याच्या चटणीची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.